30वा सामना हैदराबाद विरुद्ध Delhi कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. मित्रांनो, हैदराबादने 6 सामन्यापैकी 4 मॅचमध्ये विजय आणि 2 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर हैदराबादचे 8 गुण आहेत, ते चौथ्या स्थानी आहेत. कॅपिटल्सने 7 सामन्यापैकी 3 मॅचमध्ये विजय आणि 4 मॅचमध्ये पराभव, त्यांचे 6 पॉईंट आहेत आणि ते सहाव्या स्थानी आहेत. तर या मॅचमध्ये कोणती टीम विन करेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना दिल्लीच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर मित्रांनो, दोन्ही टीमामध्ये 23 मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये Delhi कॅपिटल्सने 11 मॅचेस जिंकले आहेत आणि हैदराबादने 12 मॅचेस जिंकले आहेत. मित्रांनो, हैदराबादची टीम यावर्षी खूप चांगली खेळत आहे. हैदराबादने IPL हिस्ट्रीमधील सर्वाधिक स्कोअर 287 धावा केल्या आहेत. एकदा त्यांनी 277 धावा केल्या आणि एकदा त्यांनी 287 धावा केल्या. तर हैदराबादची टीम खूप फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ह्या दोन्ही टीमाची playing 11 कशी असणार आहे. Delhi कॅपिटल्सकडून पृथ्वी शॉ आणि जे फ्रासर मरूक सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अभिषेक पोरेल, 4 नंबरला शाय होप, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला सुमित कुमार, 7 नंबरला ट्रिस्टन स्टब्स, 8 नंबरला अक्षर पटेल, 9 नंबरला कुलदीप यादव, 10 नंबरला मुकेश कुमार आणि 11 नंबरला ईशांत शर्मा. कॅपिटलची playing 11. तर मित्रांनो, हैदराबादकडून अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ॲडन मार्क्रम, 4 नंबरला हेनरी क्लासेन, 5 नंबरला अब्दुल समद, 6 नंबरला एन के रेड्डी, 7 नंबरला शहबाज अहमद, 8 नंबरला पॅट कमिन्स, 9 नंबरला भुवनेश्वर कुमार, 10 नंबरला जयदेव उनदकत आणि 11 नंबरला टी नटराजन येईल हैदराबादकडून. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा